राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अत्यंत महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी Pik vima, कर्जमाफी, नुकसान भरपाई, नमो शेतकरी योजना आणि पीएम किसान योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. परळीतील शेतकऱ्यांची दिवाळी गोड केल्याबद्दल पंकजाताई यांनी मानले मुख्यमंत्र्यांचे आभार. पीक नुकसानीचे 48 कोटी 33 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यामध्ये आले असून परळीतील शेतकऱ्यांना मोठा दिलासा. अतिवृष्टीग्रस्तांसाठी केंद्राची मदत, राज्याला 1566 कोटींची SDRFचा दुसरा हप्ता जारी केला असून आता राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मोठा दिलासा. निफाड तालुक्यामध्ये 47 कोटींचा निधी, आमदार बनकर यांची माहिती. नुकसानग्रस्तांच्या बँकेच्या खात्यावरती मदत वर्ग होण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली असून आता शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलासा मिळत आहे. थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यामध्ये येत असल्यामुळे आता शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांची आणि तालुक्यांची यादी आपण पुढे बघणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या जर विचार केला तर आता निफाड तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती 47 कोटी रुपयांचा निधी हा वर्ग होत आहे. ऐन दिवाळीमध्ये कांदा शेतकऱ्यांना रडवणार, राजस्थान गुजरातमधून कांदा येणार, आणखीन भाव कोसळण्याची शक्यता. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश ही देशातील प्रमुख कांदा उत्पादक राज्य आहेत. ऐन दिवाळीच्या तोंडावरती आता कांद्याच्या दरामध्ये आणखीन घसरण होण्याची शक्यता असल्यामुळे आता शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे. सध्या जर विचार केला तर शेतकऱ्यांना कांद्याच्या दरवाढीची प्रतीक्षा कायम आहे. हैदराबाद गॅझेटचा GR फक्त 4 जिल्ह्यांसाठी, ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागणारच नाही, महसूल मंत्र्यांनी पुन्हा स्पष्ट केली आपली भूमिका. सध्या जर पाहायला गेलं तर हैदराबाद गॅझेटचा GR फक्त 4 जिल्ह्यांसाठी असल्याची माहिती. मालेगावला 54,000 हेक्टर क्षेत्र बाधित, पंचनाम्यानुसार अनुदानाचा निर्णय, अतिवृष्टीग्रस्तांना दिलासा मिळणार आहे. पंचनाम्यानुसार आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याचा सरकारचा निर्णय. शासकीय सोयाबीन खरेदी केंद्र नसल्यामुळे शेतकरी अडचणीमध्ये, शेतकऱ्यांना हमीदराची प्रतीक्षा, सरकारवरती देखील शेतकऱ्यांची तीव्र नाराजी. केंद्रीय कृषी मंत्री शेतकऱ्यांना संबोधित करणार. 7 नोव्हेंबर रोजी भव्य शेतकरी संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यामध्ये आले असून आता केंद्रीय कृषी मंत्री शेतकऱ्यांना संबोधित करणार. आता शेतकरी ड्रोनच्या माध्यमातून करणार शेतातील पिकावरती फवारणी. ड्रोन खरेदीसाठी कृषी विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना अनुदान देण्यामध्ये येणार असून योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन.
Pik vima योजनेच्या नावाखाली शेतकऱ्यांची थट्टा, चिल्लर भरपाईने शेतकऱ्यांचा संताप. भंडारा जिल्ह्याची अपडेट, सरकारवरती शेतकऱ्यांची नाराजी. प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेमधून साधणार शेतकऱ्यांचा विकास, महाराष्ट्रातील 9 जिल्ह्यासह गडचिरोली जिल्ह्याचा देखील समावेश. सुधारित पंचनामे पूर्ण, आकडा वाढला. या 6 जिल्ह्यांना विशेष बाब म्हणून मिळणार अतिरिक्त मदत, सरकारचा निर्णय, शेतकऱ्यांना दिलासा. मोठी बातमी, केंद्र सरकारने आज दिलेला मदतीचा दुसरा हप्ता ही अग्रिम मदत आहे, त्यासाठी मी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानतो. अंतिम मदत मिळण्यासंदर्भात देखील कारवाई सुरू असून आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असल्याची देवेंद्र फडणवीस यांची माहिती. शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली. जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा. शेतकरी बांधवांच्या विविध मागण्यांसाठी शेतकरी जन आक्रोश मोर्चा समितीने जिल्हाभरातील शेतकऱ्यांना आवाहन करून जळगाव शहरामध्ये भव्य अशा मोर्चाचे आयोजन केले होते. या मोर्चानंतर शासनाला दिलेल्या निवेदनामध्ये शेतकऱ्यांच्या विविध मागण्या मांडण्यामध्ये आल्या. त्यातील एक प्रमुख मागणी म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यावरती तात्काळ पीक विम्याची रक्कम जमा करण्यामध्ये यावी आणि अखेर ती मागणी या ठिकाणी पूर्ण झाली असून आता जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती अखेरकार पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांची अपडेट आपण पुढे पाहणारच आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या जर विचार केला तर अखेरकार आता जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली. देशभरातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, पीएम किसान योजनेसंदर्भातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी समोर आली असून आता पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही eKYC केली का? सरकारच्या माध्यमातून सध्या सर्व शेतकऱ्यांना eKYC करण्याचे आवाहन करण्यामध्ये येत आहे, कारण की पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता आता लवकरच जमा होण्याची शक्यता. दिवाळी गोड, केंद्र सरकारकडून मदतीसाठी दुसरा हप्ता आला, अजून एक हप्ता लवकरच येणार. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांना मदत करण्यामध्ये येत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून देखील शेतकऱ्यांसाठी आता दुसरा हप्ता जाहीर करण्यामध्ये आला असून आता लवकरच तिसरा हप्ता देखील जाहीर करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांची दिवाळी गोड झाली. तब्बल 14 वर्षानंतर थकीत FRPचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा. दौलत येथील अपडेट पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर दौलत येथील शेतकऱ्यांच्या खात्यावरती तब्बल 14 वर्षानंतर थकीत FRPचे पैसे जमा झाले असल्यामुळे आता शेतकऱ्यांची दिवाळी गोड.
पावसाचा जोर कमीच राहणार. राज्यामध्ये काही ठिकाणी ढगाळ हवामानासह पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. सध्या जर विचार केला तर पावसाचा जोर कमी. शेतकऱ्यांची नुकसान भरपाई कर्ज खात्यामध्ये वळवल्यास बँकांवरती फौजदारी कारवाई, महसूलचे आदेश. शेतकऱ्यांसाठी देखील महत्त्वाची बातमी आहे. त्याचबरोबर आता कर्ज वसुलीसाठी देखील सरकारने स्थगिती या ठिकाणी दिली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळत आहे. सरकारचा निर्णय. राहता तालुक्यामध्ये 36 कोटी 42 लाख रुपये मदत मिळणार, शेतकऱ्यांना दिलासा. अखेरकार आता शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यातील आणि तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती अखेरकार रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. अनेक दिवस झालं आमच्या खात्यावरती पैसे कधी जमा होणार असा प्रश्न शेतकरी वारंवार उपस्थित करत होते आणि त्यातच अखेरकार आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यामध्ये आले असून आता शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून रक्कम जमा करण्यामध्ये येत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. त्याचबरोबर आता या ठिकाणी राहता तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी असून राहता तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने 36 कोटी रुपयांचा निधी हा जाहीर केला असून आता 36 कोटी रुपयांचा निधी हा राहता तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. राहता तालुक्यातील 36,000 शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांची दिवाळी ही गोड झाली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमचा तालुका कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील तालुक्याची अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न करू. मदत आली पण ॲग्रीस्टॅक नोंदणी नसणाऱ्या शेतकऱ्यांना करावी लागणार eKYC. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचे जर ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी नसेल तर तुम्हाला आता नुकसान भरपाई आणि पीक विम्याच्या लाभासाठी eKYC करावे लागणार आहे. जर तुम्ही अद्याप देखील eKYC केली नसेल तर तात्काळ eKYC करून घेणे अत्यंत आवश्यक. अतिवृष्टी अनुदानाचे 253 कोटी रुपये पोर्टलवरती अपलोड, शेतकऱ्यांना दिलासा. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. सरकारने परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 374 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला असून यापैकी आता 253 कोटी रुपये पोर्टलवरती अपलोड करण्यात आले. एकत्रित ठेवलेला 35 टन कांदा अतिवृष्टीने नासला, अनुदान लांबच साधा पंचनामा करण्यासाठी कोणी येना. वडवणी येथील चित्र असून सध्या शेतकऱ्यांची सरकारवरती तीव्र नाराजी आहे. शेतकऱ्यांचे देखील मोठे नुकसान झाले. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. अखेरकार आता बीड देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आमच्या जिल्ह्यामध्ये नेमका पीक विमा कधी मिळणार, नुकसान भरपाई कधी मिळणार असा प्रश्न शेतकऱ्यांना होता. आमच्या खात्यावरती पैसे कधी जमा होणार असे प्रश्न शेतकरी वारंवार उपस्थित करत होते आणि त्यातच आता बीड देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी असून बीड जिल्ह्यातील केज, गेवराई, माजलगाव, वडवणी, धारूर, आष्टी, पाटोदा या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली.
अतिवृष्टीग्रस्तांसाठी आले 142 कोटी रुपये, वितरणासाठी धावधाव सुरू. सप्टेंबरमधील पाऊस, शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार. निधी वितरणासाठी यंत्रणेची लगबग. सध्या जर विचार केला तर आता वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी असून अखेरकार आता वर्धा देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती तब्बल 142 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी सरकारने मान्यता दिली आहे. शेतकऱ्यांनो सावधान, खोटी कागदपत्रे दिल्यास फार्मर ID होणार ब्लॉक. शेतकऱ्यांनो सावधान, शासनाकडून घेतलेले अनुदान देखील होणार बंद, त्या लाभाची वसुली देखील होणार. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी असून या ठिकाणी आता खोटे कागदपत्रे या ठिकाणी दिल्यास शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता खोटी कागदपत्रे देऊ नये असे देखील सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आवाहन करण्यामध्ये येत आहे. खोटी कागदपत्रे दिल्यास या ठिकाणी फार्मर ID block होणार असल्याची माहिती आहे. नवीन सोयाबीन बाजारमध्ये कोडीमोल दराने विक्री, शेतकरी चिंताग्रस्त. हमीभावापेक्षा कमी दराने आर्थिक घडी विस्कटणार. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकरी संकटामध्ये सापडले असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहेत. नवीन सोयाबीन बाजारमध्ये येत असून सध्या सोयाबीनला कोडीमोल दर मिळत असल्यामुळे सध्या शेतकरी चिंताग्रस्त. राज्यातील 33 लाख शेतकऱ्यांच्या थेट खात्यावरती 3258 कोटी रुपये पॅकेज मदत निधी मंजूर. आतापर्यंत 7500 कोटी रुपयांची मदत ही सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यामध्ये आली असून अजून शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम वितरित करण्याची प्रक्रिया ही सुरू असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. अखेरकार सरकारच्या माध्यमातून देखील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय जाहीर, शेतकऱ्यांना दिलासा. लाडकी बहीण योजनेमध्ये KYCची अडचण, अपात्र होण्याची भीती. eKYC करताना तांत्रिक अडचणीचा या ठिकाणी आता सामना करावा लागत असल्यामुळे ही तांत्रिक अडचण सरकारच्या माध्यमातून दूर करण्यामध्ये यावी अशी लाडक्या बहिणींची मागणी आहे. सध्या जर विचार केला तर eKYC करताना तांत्रिक अडचण समोर. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, आता राज्यातील अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असून यामध्ये आता कोल्हापूर, बीड, सातारा, धाराशिव, लातूर, परभणी आणि नांदेड या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. या देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती अखेरकार रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असून सातारा, कोल्हापूर, बीड, धाराशिव, लातूर, परभणी आणि नांदेड या जिल्ह्यातील 21 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती सरकारच्या माध्यमातून 1356 कोटी रुपयांचा निधी हा वितरित करण्यासाठी मान्यता देण्यामध्ये आली असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आता या ठिकाणी शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत आहे. अखेर शेतकरी खुश. अतिवृष्टीने शेतकऱ्यांचे हाल, तात्काळ कर्जमाफी करा, बच्चू कडू नेत्यांचा सरकारवरती जोरदार हल्ला. 28ला नागपुरामध्ये कर्जमाफीचं आंदोलन करणार, बच्चू कडू यांनी राज्य सरकारला दिला इशारा.
शेतकऱ्यांकडून सोयाबीन विक्रीची घाई, व्यापाऱ्यांकडून कोडीमोल दराने या ठिकाणी खरेदी होत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर सोयाबीनला फक्त 4000 प्रति क्विंटलचा दर मिळत असल्यामुळे आता शेतकरी संकटामध्ये. पीक हातचे गेले, उत्पन्न नाही तरी देखील बँकेकडून कर्ज वसुलीसाठी तगादा. शेतकऱ्याला या ठिकाणी आता HDFC बँकेने दिल्या 6 नोटिसा. चापानेर येथील चित्र असून शेतकरी सध्या हवालदिल. आता गहू चना पिकावरच शेतकऱ्यांची भिस्त, रब्बीच्या मशागतीमध्ये झाले शेतकरी व्यस्त. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील अनेक भागांमध्ये रब्बी हंगामाची पेरणी सुरू झाली असून आता शेतकरी कामामध्ये व्यस्त असल्याचे सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर सध्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा आणि नुकसान भरपाईची रक्कम देखील जमा होण्यास सुरुवात. निकृष्ट सोयाबीन बियाणामुळे शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान. तळोदा तालुका कृषी विभागाकडून नुकसानग्रस्त शेतीचा या ठिकाणी आता पंचनामा करण्यामध्ये आला असून ज्या ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे तर अशा शेतकऱ्यांना आता या ठिकाणी नुकसान भरपाईची प्रतीक्षा आहे. शेतकऱ्यांची दिवाळी गोड. अखेरकार शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांना ज्या बातमीची प्रतीक्षा होती ती बातमी सरकारच्या माध्यमातून देण्यामध्ये आली असून राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता सर्व गोष्टींचा जर एकंदरीत जर विचार केला तर राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा आणि नुकसान भरपाईची रक्कम या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यावरती पैसे जमा झाले की नाही कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर जमा झाले नसतील तर तुमचा जिल्हा कोणता आहे नक्की कळवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.